माझ्या जगण्यासाठी मूलभूत गरजा आहेत त्या गरजांच्या निमित्तानं स्वातंत्र्यानंतर अजून आमचा आदिवासी समाज या काही गोष्टींपासून वंचित आहे तालुक्यातली परिस्थिती त्यांनी आपल्या सगळ्यांच्या समोर विषद केली शंभू महादेवांपासून छत्रपती आणि बाकी मान्यवरांच्या सोळा ते सतरा प्रतिमाचे आपण आपल्या प्रतीक म्हणून ठेवलेले आहे शौर्य आपल्यासाठी ज्यांनी ज्यांनी काही दिलेलं घेतलं तर आपल्याला शहण करण्याचं आजनातून बाहेर काढण्याचं काम ज्यांनी केलं ते सगळे आपल्यासाठी आदरणीय सर म्हटलं त्या गोष्टी खऱ्या आहेत आज आदिवासी भागात विशेष करून जातो कधी निवडणूक आली की मत मागायला प्रचारणा जळवंडीच्या भागात असेल तिकडं खडक पासून वरच्या भागामध्ये असेल धरणामुळे उन्हाळ्यामध्ये प्यायला पाणी नसत आपल्या धरणामुळे खाली अडीचशे किलोमीटर पर्यंत पाणी जात ती सगळी मंडळी त्याची नावार्थी पावसाळ्यात वरमशात पाऊस पडणार त्याच पाणी धरणात सांगतात परंतु उन्हाळ्यामध्ये पिण्याचं पाणी त्याची वाढवा वा मग अंडा घेऊन गावभर फिरायचं आणि वेळ वेगळं पाणी सुद्धा शोधत नाही अशा प्रकारची व्यथा आपल्या सगळ्या लोकांची निवडणुकीच्या काळात मतदानाच्यासाठी आम्ही त्या ठिकाणी बडबड बोलणार मनापासून मनातल्या मनात जर विचार करा आपण छोटे मोठे कार्यकर्ते असो राज्यकर्ते म्हणून आपल्याला याची चाड आहे की नाही आपण या लोकांची फसवणूक करतो किंवा आपण स्वतःचीच फसवणूक करतो असा विचार अनेक वेळा माझ्या मनात येऊन घ्या सगळ्या मंडळीने मला कौतुक आहे या मंडळींच आधी तर व्यासपीठावरची मंडळी आहे प्रत्येकाची विचारधारा राजकीय नेता असेल आदिवासी हक्क परिषदेसाठी तुम्ही सगळेजण एकत्रित आला सगळ्या तुम्हाला मनापासून धन्यवाद ती सगळ्या जाती जमातीचे वेगवेगळे नवीन प्रश्न राज्यस्तरावर एक करायचं पेदार सांगानी या सगळ्या मंडळींनी काम केलं तुमच्या इगनपुरीचे ते मिळाले आम्ही पाहिले दाखवले समाज एकत्रित येऊन समाज जर जागा झाला आपण तरी एकी दाखवली आपले हक्क आणि अधिकार जे आहे ते जे कोणी सत्ताधारी असतील त्यांना त्या ठिकाणी द्यावे लागतील ते आपल्याला एकीचं बल दाखवायचं म्हणून आरोग्याच्या निमित्ताने काही ज्या मागा असतील पावसाळ्यामध्ये सर्वतांशांचं प्रमाण अधिकच असत सर्फत लसी उपलब्ध करून दिल्या जातात जिल्हा परिषदेमध्ये मी त्या ठिकाणी काळू साहेब देवसाहेब आमडे देवरामजी दांडे पृष्राम मदूर साहेब आम्ही सगळ्यांनी काम केलं आदिवासी भागाला प्राधान्य दिलं पाहिजे सरकारकडनं येणाऱ्या ला ज्या काही लस असेल ट्रिपवला सर्वदर्श लस असेल ह्या लसी त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यायचे असतात जास्तीच्या आदिवासी भागाला द्यायचे गोष्टींची आमदार बजावी होते का हे सगळे आपल्या अधिकाराप्रमाणे आपल्याला मिळतं का गोडे सरांनी म्हटल्याप्रमाणे त्याचं उत्तर नाही येतं तेव्हा मला कुठेतरी आपल्याला खर्च वाटते आणि एकीच बळ दाखवून आवाज उठवून लढा त्या ठिकाणी देणं हे गरजेचं आहे अशा प्रकारची भावना आपली होते पिण्याचं पाणी आरोग्यदायी जीवनमान आणि आपल्या शिक्षणाच्या दृष्टीपणाचे काही प्रश्न आहेत आदिवासी हक्कांवर अधिकारांवर कदा आजकाल काही केंद्रातील असलेली स्वतः जी मंडळी आहे त्यांना आदिवासी कळालाच नाही खरं या आदिवासींनी आपला हा देश या ठिकाणी सुसंस्कृत ठेवला छत्रपती शिवरायांचं स्वराज्याचे स्थापन झालं स्वराज्याचे स्थापन झालं त्याच्यामध्ये आता कोळी समुद्राचा आपला मध्यंतरी कार्यक्रम झाला छत्रपतींच्या या स्वराज्याच्या सुंदर कल्पनेला अत्यंत बहादुरणी आणि धाडसाला त्या ठिकाणी मनापासून साथ देणारा दे बारा मावळपर्यंत आपला सगळा समाज त्या ठिकाणी राजाच्या कार्यासाठी लढलेला आहे रामोजी पाहण्याच्या स्मारकाला मी एकदा आवर्जून भेट एक द्यायला गेलो बिरसा मुंडाच आजही त्या ठिकाणी वेगळ्या प्रकारे नाव घेतलं जात ब्रिटिशांच्या कालखंडामध्ये नुसतं आदिवासीच नाही तर गादरीला जो माणूस असेल बहुजन समाजातला असेल तर खुलबी शेतकरी सुद्धा फार काय तुमच्यापेक्षा वेगळा नाही या समाजासाठी सुद्धा ह्या मंडळींनी कार्य केलं आज त्या लढाया आहेत का ब्रिटिश गेले परंतु आजही जी राज्यकर्ती मंडळी आहे त्यांची मानसिकता जर आपल्याकडं पाहण्याची वेगळी असेल तर त्यांना आपल्या एकजुटीने ही ताकद आपला अधिकार आपण थोडेफार जे काही शिकलेली मंडळी आहे ज्यांना थोडंसं करा पुढच्या गोष्टीची जाण आहे म्हणूनच ते अशा प्रकारच्या या परिषदेच्या माध्यमातून आपल्या सगळ्यांना जागरूक करायचं काम करतात आपण सांगितलं पूर्ण भागामध्ये आणि काकर समाज आमचा माझ्या कोळी असेल त्या ठिकाणी पिल्ल समाज असेल कातकरी मंडळी असतील ही सगळी वंडळी एकत्रित आहे माझ्या समाजामध्ये माझ्या भागामध्ये वर्षानुवर्ष पिल्ड समाज एकत्रित राहतो सोमनाथी माळे साहेबांनी यांच्या आईवडांपासून आमच्या वाडवाडाचे त्या ठिकाणी आचार्य संबंध सोमनाथ सुद्धा मोठा माझ्या भागातला परंतु आधीसुद्धा हा समाज आपल्या जवळचा आहे आपल्यातला आहे त्यांना सामावून घेण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी राही ना अनेक ठिकाणी आमच्याही बहुजन समाजाकडनं या मंडळीवर नाही वाटलं तरी थोडीशी आरे तुरीची भाषा होते मग वडूल सर म्हटलं की निवडणुकीच्या काळामध्ये कधी कधी अडचणी दाखवून काहीतरी वेगवेगळ्या प्रकारचा तोरा दाखवण्याचा सुद्धा प्रयत्न काही वर्गामध्ये होतो ते आपल्याला नाकारता येणार आणि शेवटी त्यांनी एक राजकीय ठराव सुद्धा मांडला आहे राजकीय ठरावामध्ये या गोष्टी खऱ्या आहेत स्वर्गीय कृष्णराव मुंडे साहेबांना एक दूरदृष्टी अशा प्रकारचं नेतृत्व होत शिक्षणाची चाल होती रायगडच्या चा भागामध्ये शेतकरी कामगार पक्षाचं काम करत होते परंतु या देशामध्ये बलवान आणि दे सशक्त असलेला पक्ष काँग्रेस पक्षाने त्यांना आपल्या स्वतःच्या मायभूमीमध्ये बोलावून घेतलं संधी दिली लढती झाली आटीतटीच्या लढतीमध्ये काँग्रेस पक्षाचं त्यांना असं असल्यामुळं शरद पवार साहेब असतील तत्कालीन काँग्रेसचे नेते असतील आपण सगळ्या मंडळींनी एकजूट दाखवले आणि मुंडे साहेबांना त्या ठिकाणी तालुक्याचं प्रतिनिधित्व करायला लागला नांगरेगुलीच्या पिढीपासून अनेक लोकांनी आम्हाला सांगितलं मुंडे साहेब आणि म्हणून आम्हाला शिक्षण घेणार आमच्या अनेक पिढ्या शिकल्या ज्यांना प्रशासकीय शिल्लमध्ये जाता आले त्यांनी सुद्धा अर्जुन मुंडे साहेबांचं स्मरण मुंडे साहेबांचं योगदान त्याच्यामध्ये मान्य केलं करारीच्या या माणसाला सगळ्या समाजाला न्याय देताना आपल्या समाजाला जास्तीत जास्त जो नाही वर्ग आहे ज्यांच्याकडं वर्षानुवर्ष दुर्लक्ष झालं त्याच्यासाठी जे काही योगदान देता येईल ते दिलं आता पुढची पिढी सुद्धा आपापल्या परीला जी काही त्यांना पदावर काम करण्याची संधी मिळते कुणी बाकीचं काही सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतात अनेक जण वेगवेगळ्या पक्षांचे त्या ठिकाणी म्हणून काम करतात माझ्या जीवनाचा सुद्धा तीस चाळीस वर्ष वडेसर मी आदरणीय साहेबांचा विचाराचा चळवळीचा कार्यकर्ता स्वर्गीय स्वर्गीय वल्लभशे टेंडके यांच्या बरोबरीने त्यांचा एक भावाचा सहकार्य म्हणून या तालुक्यामध्ये कार्यरत राहायचं आणि म्हणून आता राजकारणामध्ये आपल्या सगळ्यांनी एक येऊन प्रतिनिधित्व करण्याची आपली मागणी आहे त्या मागणीच्या निमित्तानं आता स्वतः आम्हीच महाविकास आघाडीमध्ये त्या ठिकाणी सक्रिय कार्यकर्ते असल्यामुळं आम्ही सुद्धा त्या ठिकाणी मागणी केलेली आहे परंतु आमच्या पातळीवर अशा प्रकारचा राजकीय तुमचा विचार धरावा आणि पक्षीय पातळीवर आदरणीय पवार या नेते मंडळी संधी दिली तर आम्ही पवार साहेबांचा आदेश मानणारे त्या ठिकाणी कार्यकर्ते आहोत मी सांगतो आदिवासींचे हक्क तुमचे अधिकार आणि वेळोवेळी एक कौटुंबिक या नात्यानं माझ आजपर्यंतची जी वाटचाल आहे सातत्यानं तुमच्या सगळ्या प्रश्नांच्या बरोबर गाळून तुमच्या या परिषदेचं जे आयोजन आहे यशस्वी आयोजन याच्यातनं उद्याच्या काळात तुमच्यासाठी कायदे निश्चितपणानं निर्माण व्हावं अशा प्रकारची भावना व्यक्त करतो खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद जय आदेश महाराष्ट्र जनभूमी न्यूजला सबस्क्राइब करा त्याचबरोबर बेल वर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांचे नोटिफिकेशन